देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीतील वसमत तालुक्यातील हयातनगर जिल्हा परिषद शाळेतील दोन हजार सहा बॅचचे वर्गमित्र व तत्कालीन शिक्षकवृंद यांनी अठरा वर्षानंतर भेटून जुन्या आठवणींना दिला उजाळा. तब्बल अठरा वर्षानंतर आलेल्या वर्गमित्रांनी व त्यांच्या शिक्षकांनी स्नेहसंमेलनात भरपूर आनंद घेतला. त्यामध्ये तत्कालीन पंधरा शिक्षक व पन्नास विद्यार्थी उपस्थित होते. आपापल्या वैयक्तिक आयुष्यातून थोडासा वेळ काढून जुन्या आठवणींना उजाळा देण्याचे काम या सर्व वर्गमित्रांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री वैद्य सर व प्रमुख पाहुणे म्हणून Shri Verulkar sir, Shri Bhosale sir, Shri Vaijwade sir, Shri Sonawane sir, Shri Yeshwante sir, Shri Shaikh sir, Shri Sarang sir, Shri Bhusare sir, Shri Solanke sir, Shri Sahebrao Yeshwante sir, Siddiqui sir, Shri Jadhav sir इत्यादी शिक्षकवृंद उपस्थित होते. अशा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण सोळंके यांनी केले तर आभार प्रदर्शन सुनील सारंग यांनी केले. या स्नेहसंमेलनाचे संयोजक हे जिल्हा परिषद शाळा हयातनगर येथील इयत्ता दहावी बॅच दोन हजार सहाचे सर्व वर्गमित्र हे होते. सदरील कार्यक्रम प्रदीप पंडितराव सारंग यांच्या फार्म हाऊसवर पार पडला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.